मित्रांनो, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. तर या नुकसानीची भरपाई देण्यासाठी जिल्हानिहाय, तालुकानिहाय आणि महसूल मंडळानिहाय KYC देखील सुरू करण्यात आलेले आहेत. पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो मित्रांनो, तुम्ही जरी KYC केली तरी असे बरेच शेतकरी आहेत KYC करूनसुद्धा त्यांच्या खात्यावर एकही रुपया मिळणार नाही. तर त्याचं कारण काय असणार आहे आणि कोणते शेतकरी यापासून अपात्र असणार आहेत, त्याचबरोबर जिल्हानिहाय, तालुकानिहाय आणि महसूल मंडळनिहाय किती हेक्टरी पीक विमा मिळणार, त्याचबरोबर याद्या देखील आपल्याकडे पात्र अपात्र याद्या देखील आपल्याकडे आलेल्या आहेत. तर कोणत्या तारखेला ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित होणार आहे त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असतील तर अशाच प्रकारच्या न्यू न्यू अपडेट तुमच्या यूट्यूबच्या चॅनलवर पाहिजे असतील तर तुम्हाला नोटिफिकेशनच्या माध्यमातून हे अपडेट मिळू शकतात, जर तुम्ही सबस्क्राईब नावाचं जे बटन दिसते त्याला सबस्क्राईब केलं तर. तर वळूया आपल्या टॉपिककडे मित्रांनो. तर मित्रांनो, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात पिकं वाहून गेली, नासाडी झाली वगैरे. पीक विमा 1 रुपयात काढूनसुद्धा शेतकऱ्यांची एक प्रतीक्षा लागली होती की बुवा आम्हाला नुकसान भरपाई पीक विमा वगैरे मिळणार की नाही. त्यात निवडणुका लागल्या, आचारसंहिता लागली, दिवाळी गोड करू आम्ही, तुम्हाला पीक विमा वाटप करू, असे बरेच शेतकऱ्यांसाठी मोठमोठे घोषणा करण्यात आलेल्या, महाविकास सरकार असो की महायुती सरकार असो यांच्यातर्फे मोठमोठ्या घोषणा करण्यात आलेल्या. परंतु आचारसंहिता लागली, मग त्यांना एक रिझनच भेटलं की बुवा आता पीक विमा वाटप करू शकत नाही, आचारसंहिता होऊ द्या, आम्ही जर महायुती सरकार जर निवडून आलं तर तुमची कर्जमाफीसुद्धा सोडू, प्रश्न सोडू, तुमचे पीक विम्याचे सुद्धा प्रश्न सोडू, आम्हाला तुम्ही पसंती दाखवा. मग लाडक्या बहिणींनी आणि शेतकऱ्यांनी महायुती सरकारला परत एकदा देवेंद्र फडणवीस यांना परत एकदा तिसऱ्यांदा मुख्यमंत्री बनवलेलं आहे. तर आता याचे उपकार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता सरकार महिलांनी आणि शेतकऱ्यांनी त्यांना पसंती दाखवली आणि या पसंतीचे किती पर्सेंट शेतकऱ्यांची उपकार हे देवेंद्र फडणवीस हे फेडतात ते बघणार आहोत. पण महायुती सरकारतर्फे शेतकऱ्यांसाठी किती आता मोठमोठे निर्णय घेण्यात येतात की शेतकऱ्यांना आता जवळपास आहे तेच दिवस दाखवतात, ते बघणारच आहोत आपण पुढे चालून. आता काल शपथविधी वगैरे झाला 2 दिवसापूर्वी. शपथविधी झाल्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी मोठमोठ्या पत्रकार परिषदेत घेतल्या, त्याच्यामध्ये लाडक्या बहिणींना तर त्यांनी निकष लावून निराश केलेला आहे. लाडक्या बहिणींचा विषय खल्लास केलेला आहे, कारण की 2 कोटी महिलांना आता निराश केलेला आहे आणि त्यांच्यामध्ये निकष लावून आता काही महिलांना त्याच्यातून वगळण्याचे देखील ठरवलेलं आहे. आता इथे पहिली टप्पा ठरला आहे लाडक्या बहिणीसाठी, त्यांचं आता त्यांना निराश करून टाकलेलं आहे, त्यांचा विषय खल्लास केलेला आहे.
बघायचं झालं आता शेतकऱ्यांसाठी, तर शेतकऱ्यांचा विषय खल्लास करणार की शेतकऱ्यांसाठी खुशखबर आणणार ते बघायचं झालं तर जवळपास ऑगस्ट सप्टेंबरमध्ये नुकसान भरपाई मोठ्या प्रमाणात झाली होती. तर दोन जिल्ह्यात नुकसान भरपाई ही मंजूर देखील करण्यात आलेली आहे. अगोदर या जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाई ही एका जिल्ह्यामध्ये ही मिळणार होती, परंतु मीडियम प्रकारात मिळणार होती. त्यानंतर जे दुसरा जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये तर नुकसान भरपाई झालीच नाही नुकसान असं दाखवण्यात आलेलं होतं पीक विमा कंपन्यांमार्फत. परंतु आता या दोन जिल्ह्यांसाठी पीक विमा रकमा ठरलेल्या आहेत. तर याच्यामध्ये पहिला जिल्हा बघायचा झालं तर परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यासाठी जवळपास 540 कोटींच्या आसपास एवढी रक्कम नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. तर परभणी जिल्ह्यानंतर बघायचं झालं तर लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यातील वैयक्तिक क्लेम केलेले शेतकरी असो की जवळपास कंपनीच्या मार्फत सर्वे केलेले शेतकरी असो, या दोन्हीचे जरी झालेले असल्या गोष्टी तरीसुद्धा लातूर जिल्ह्याला पीक विम्यापासून वंचित ठेवण्यात येणार होतं, त्यांना त्याच्यातून काढून टाकण्यात येणार होतं. परंतु मित्रांनो, लातूर जिल्ह्याची सुद्धा रक्कम ठरलेली आहे. लातूरला सुद्धा 350 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. आता हे राहिला प्रश्न हा की आता ही 350 कोटी रुपयांची रक्कम कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होईल, हे एक प्रश्न महत्त्वाचा ठरणार आहे यामध्ये. परंतु मित्रांनो, ही रक्कम जरी ठरवण्यात आली असली तरी स्टार्टिंग तर पीक विम्याची जी नुकसान भरपाईची जी रक्कम वाटपाची तारीख आहे, आता परभणी जिल्ह्यामध्ये जिल्हानिहाय KYC वगैरे शेतकऱ्यांच्या सुरू झालेले आहेत, त्यांच्या खात्यावर पैसे वितरित लवकरच होणार आहेत. KYC सुरू झाल्या म्हणजे विषय संपला. KYC सुरू झाल्या म्हणजे रक्कम येणं 100% फिक्स झालं. लातूर जिल्ह्याचा नंबर बघायचा झालं तर स्टार्टिंगला परभणी जिल्हा होईल, नंतर हिंगोली जिल्हा होणार, नंतर जवळपास नांदेड जिल्हा होणार, त्यानंतर यवतमाळ जिल्हा होणार, त्यानंतर कुठंतरी लातूर जिल्ह्याचा नंबर येईल. परंतु लातूर जिल्हासुद्धा त्या बाकी जिल्ह्यांच्या वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांच्या यादीमध्ये लिस्टमध्ये लाईनला लागल्यासारखं आहे. तर लातूर जिल्ह्याचा सुद्धा पीक विमा वाटपाला शेतकऱ्यांना अजून प्रतीक्षाच करावी लागणार आहे. त्यानंतर बघायचं झालं तर जवळपास परभणी जिल्ह्यांना जवळपास 540 कोटी रुपयांचा पीक विमा हा त्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. तर ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि याची स्टार्टिंग म्हणजे जवळपास काही जिल्ह्यांना पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि परभणी जिल्ह्याचा सुद्धा स्टार्टिंग होणार असल्यामुळं त्या बाकी जिल्ह्यांना सुरुवात होता होता त्यांचा पीक विमा वाटप थांबवण्यात आलेलं आहे आणि सुरुवात परभणीपासून होणार असल्यामुळं आता 9 डिसेंबरपासून परभणी जिल्ह्याचा पीक विमा वाटप होणार आहे. याचं कारण म्हणजे KYC सुरू झालेले आहेत. KYC केली म्हणजे शेतकऱ्यांची जी पावती येते त्याच्यावर बँक दाखवते, रक्कम दाखवते, कोणत्या खात्यात रक्कम जमा होणार आहे ते दाखवते.
हे झालं बाकीचा प्रश्न. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, जे तुम्ही शेतकरी, जे काही 4-2 शेतकरी जे हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघत आहेत, त्या शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की आम्ही KYC करूनसुद्धा कसा काय आमचा पीक विमा आमच्या खात्यावर वितरित होणार नाही. तर त्याचं कारण म्हणजे मित्रांनो तुम्हाला सांगतो, तुमचं KYC करूनसुद्धा तुम्हाला आता कसं झालेले, जे सामायिक क्षेत्रधारक शेतकरी आहेत त्यांनी KYC करूनसुद्धा त्यांना तालुका कृषी अधिकाऱ्यांना बॉन्ड नेऊन द्यायचा आहे, बाकी जे खातेदार आहेत त्यांचे संमतीपत्र नेऊन द्यायचे आहेत. म्हणजे यानुसार त्यांना हे जर आणि एक बॉन्ड नेऊन द्यायचा आहे, बॉन्ड नेऊन दिला, या तीन गोष्टी नेऊन दिल्या तुम्ही तालुका कृषी अधिकाऱ्याकडे, तर तुमचा KYC करून पीक विमा जमा होणार. परंतु जर तुम्ही नुसती KYC फक्त KYC करून जर थंडगार बसले असाल तर तुम्ही पीक विमा विसराच, कारण तुम्ही एकतर तुम्ही सामायिक क्षेत्रधारक असणार आहात, त्यामुळे तुम्हाला हा पीक विमा मंजूर होऊनसुद्धा वाटप होऊ शकत नाही. तुम्हाला बाकीच्या जे खातेदार आहेत त्यांच्या संमतीपत्रावर संमती पाहिजेतात आणि बॉन्डवर वगैरे साईन वगैरे पाहिजेतात. आता राहिला प्रश्न बाकीचा. आता काही शेतकरी जे मयत शेतकरी असतात त्यांच्या जे वारसा हक्कानुसार जी शेती आलेली असते त्यांच्यासाठी काय असणार आहे, तर त्यांनासुद्धा हीच प्रोसिजर फॉलो करायची आहे. त्यांनासुद्धा संमती बाकी जे खातेदार असणार आहेत वारसाधारकमध्ये त्यांच्यामध्ये सुद्धा आता काही काही जणांचं सामायिक असूनसुद्धा वारस हक्कानुसार शेती आलेली असते, त्यांनासुद्धा हीच प्रोसिजर फॉलो करायची आहे. त्यांनासुद्धा आपला पीक विमा जमा होण्यासाठी संमतीपत्र वगैरे बॉन्ड वगैरे तालुका कृषी अधिकाऱ्याकडे नेऊन द्यायचे आहे. आता काही शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल की आम्ही KYCमध्ये मग आमच्या लिस्टमध्ये नाव नाही, एकतर मग आम्ही करायचं काय? तर तुम्ही त्या लिस्टमध्ये जर गेले आहात, तुम्ही वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांच्या यादीमध्ये गेलेले आहात, कारण की कंपनी थ्रू जर तुम्ही तुमचं जर क्लेम झालेलं असतं तर तुमचं या याद्यामध्ये नाव आलेलं असतं, परंतु तुम्ही गेलेले आहात वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांच्या यादीमध्ये, तर तुम्हीसुद्धा काळजी करायची काहीही कारण नाही. तुमचे डॉक्युमेंट घेऊन जायचं आहे कृषी अधिकाऱ्याकडे आणि त्यांच्याकडे ही रक्कम हे डॉक्युमेंट जमा करायचे आहेत आणि त्यांच्यातर्फे तुम्हाला हा पीक विमा वाटप होणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो, परत एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून.